Mahayojana Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. Sakhar galit hangam सन 2024-25 या चालू गळीत हंगामाला सुरुवात झालेली आहे. अनेक कारखाने सुरू झालेले असून कारखान्यांनी आपला ऊसाचा दर जाहीर करण्यास सुरुवात केलेली आहे. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी Sakhar karkhana लिमिटेड, चंद्रभागानगर, भाळवणी, पंढरपूर, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर या साखर कारखान्याने आपल्या ऊसाचा दर जाहीर केला आहे. या साखर कारखान्याने सन 2024-25 या चालू गळीत हंगामासाठीचा पहिला हप्ता 2800 रुपयेप्रमाणे ऊसाचा दर जाहीर केला आहे. 2800 रुपये हा पहिला हप्ता देण्यात येणार आहे. साखर कारखान्याच्या वतीने 2800 रुपये हा पहिला हप्ता याप्रमाणे ऊसाचा दर जाहीर करण्यात आला आहे. मित्रांनो, लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, सरकारी योजना व नोकर भरतीची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.